नमस्कार मित्रांनो, मी Ajit More, doctor More share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बजेट म्हणजे काय? बजेट या मराठी बजेट या शब्दाचा मराठी अर्थ असा होतो की एक अर्थसंकल्प, म्हणजे आपल्या भारताचं सरकार पूर्ण वर्षात जो बी काही उत्पन्न करतं आणि त्या उत्पन्नाचा ज्या पद्धतीने खर्च करतं त्या सर्वांचा हिशोब म्हणजे अर्थसंकल्प असतोय. की आता येणाऱ्या एक फेब्रुवारीमध्ये एक चार तीन ते चार दिवसाच्या नंतर आपलं भारत सरकार अनाउन्समेंट दरवर्षीप्रमाणे करणार आहेच. मग त्या अनाउन्समेंटमध्ये गव्हर्नमेंट कुठल्या कुठल्या गोष्टी जाहीर करतं आणि त्या गोष्टी आपण एक मराठी माणसाने कशा समजून घ्यायला पाहिजेत आणि बजेटचा अभ्यास कसा करायला पाहिजे, त्याचा एक चार पाच मी तुम्हाला एक बॉर्डर रेंज सांगणार आहे. त्याची जर आकडेवारी सांगायला गेलं तर तुम्हाला थोडा कॉम्प्लिकेटेड असा अडचणीचं वाटेल, त्यामुळे मी एक तुम्ही एक आपल्या मराठी माणसाने त्याचा अभ्यास कसा करायचा हे सांगणार आहे. तर शासन एका बाजूला त्यांनी केलेल्या उत्पन्नाचा उत्पन्नाचा आराखडा दाखवतं आणि त्या उत्पन्नातून जो बी काही खर्च करणार आहे ते दुसऱ्या बाजूला दाखवतं. मग शासनाच्या शासनाच्या उत्पन्नामध्ये दोन प्रकारचे उत्पन्न असतात. एक असतं ते रेव्हेन्यू रेव्हेन्यू रिसिप्ट आणि दुसरं असतं ते कॅपिटल रिसिप्ट. रेव्हेन्यू रिसिप्ट म्हणजे राजस्व प्राप्ती आणि कॅपिटल रिसिप्ट म्हणजे भांडवली प्राप्ती. म्हणजे दोन प्रकारे उत्पन्न होतात गव्हर्नमेंटचे. राजस्व राजस्व प्राप्तीमध्ये आपलं जे बी काय सर्वसामान्य किंवा सर्व लोकांकडून जो बी काय टॅक्स आकारला जातो, कर आकारला जातो, महसूल आकारला जातो आणि जो बी काय गव्हर्नमेंटच्या ज्या काही सरकारी कंपन्या आहेत त्या कंपन्याचं जे बी काही प्रॉफिट आहे ते ह्याच्यात दाखवलं जातं की राजस्व प्राप्तीमध्ये. आणि दुसरं असतं ते कॅपिटल रिसिप्ट म्हणजे भांडवली प्राप्ती. म्हणजे जो काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाला जर समजा काही गोष्टी थोड्या कमी पडत असतील तर ते समजा गव्हर्नमेंटने एखादे सरकारी कंपनी ती जर समजा सरकारी मालमत्ता जर थोडी विकलेली असेल त्याच्यातून येणारे पैसे ह्याच्यात दाखवतात, किंवा इंटरनॅशनल बँकेकडून काही कर्ज घेतलेलं असेल ह्या वर्षी तर ती दुसऱ्या बाजूला दाखवतात दुसऱ्या उत्पन्नाला. मग या दोन्हीचं जे बी काही उत्पन्न आहे त्याचा मिळून खर्च केला जातो. मग ह्या उत्पन्नाचा वेगवेगळ्या क्षेत्रात खर्च केला जातो. मग खर्चात बी तसे दोन बाजू पडतात, म्हणजे खर्च दोन प्रकारे गव्हर्नमेंट करतं. एक खर्च असा असतो की ज्या खर्चातून गव्हर्नमेंटला काही रिटर्न उत्पन्न येत नाही, आणि दुसरा खर्च असा असतो की ती खर्च केल्यानंतर कुठेतरी गव्हर्नमेंटसाठी प्रॉपर्टी किंवा पुढल्या पुढल्या आपल्या अर्थव्यवस्थेला कुठेतरी एक वाढ भेटते आणि त्याची प्रॉपर्टी रिटर्न्स मिळते. मग जसं की उत्पन्नाचे दोन मार्ग असतात, दोन बाजू असतात, तसेच खर्चाच्या पण दोन बाजू असतात. खर्चाच्या दोन बाजू म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आणि दुसरं आहे ते कॅपिटल एक्सपेंडिचर, म्हणजे राजस्व खर्च आणि दुसरं भांडवल खर्च. मग राजस्व खर्चामध्ये राजस्व खर्चामध्ये आपलं जे काय गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहेत, सगळे जे जे काही गव्हर्नमेंटचे कामगार आहेत किंवा रिटायर्ड माणसं आहेत, त्यांचं पगारी, पुन्हा आरोग्य विभागासाठी किंवा शिक्षण विभागासाठी किंवा कृषीसाठी सबसिडरी, म्हणजे ह्या ज्या गोष्टी काय खर्च केला करावं लागतात गव्हर्नमेंटला, ते रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये येतात. आणि कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये काय, किंवा सरकार रेल्वे रेल्वे तयार रेल्वेचे रोड बांधणे किंवा नवीन रेल्वे तयार करणे किंवा नवीन रस्ते तयार करणे, ब्रिज बांधणे, ह्या सगळ्या जे बी काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी थ्रू इन्व्हेस्टमेंट जर केली तर त्याची कुठेतरी प्रॉपर्टी क्रिएट होऊन आपल्या अर्थव्यवस्था सुधारायला लागते. त्याला आपण म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणतो. मग ह्या दोन गोष्टीचा ह्या दोन्ही बाजूचा जर विचार केला तर गव्हर्नमेंटने जर जास्तीत जास्त जर कॅपिटल एक्सपेंडिचरवर जर फोकस केलेला असेल ह्या वर्षी, तर याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या दोन तीन वर्षात कुठेतरी गव्हर्नमेंटचं आपलं सरकार कुठेतरी एक भारताची अर्थव्यवस्था कुठेतरी ग्रो व्हायला लागली. कारण की जर सरकारने जर कॅपिटल एक्सपेंडिचरवर जर जास्त खर्च केलेला असला तर ती एक अर्थव्यवस्थेसाठी चांगलीच असते. आणि दुसरी बाजू जर म्हणलं तर दुसरी बाजू कॅपिटल रिसिप्ट, म्हणजे जर समजा सरकारी सरकारने जर जास्त कर्ज घेऊन जर इन्कम आणलेला असेल किंवा मग एखादी सरकारी कंपनीच थोडी जर विकून जर त्यातनं इन्कम आलेला असेल तर ती थोडा अर्थव्यवस्थेसाठी थोडा क्रिटिकल जातो. म्हणजे कुठेतरी एक अर्थव्यवस्था अशी वीक पडायला लागली. ह्या गोष्टी कुठेतरी अर्थव्यवस्थेची हेल्थच चेक होती म्हणायचं. त्या गोष्टी ह्या दोन गोष्टीचा जर तारतम्य तुम्हाला जर ह्या दोन गोष्टीचं जर विश्लेषण करता आलं तर मग ह्या दोन गोष्टीमध्ये एक शेअर मार्केटमध्ये जर एक ॲज आपण एक मराठी माणूस एक इन्व्हेस्टर म्हणून जर बघायला गेलो तर भारत सरकार ह्या आपल्या अर्थसंकल्पामध्ये कुठल्या क्षेत्रात किती भांडवल उभा करतंय आणि कुठल्या क्षेत्रात किती भांडवल खर्च करतंय, ह्या गोष्टी जर आपल्या मराठी माणसाला जर कळायला लागल्या तर आपलाही मराठी माणूस बाकीच्यांसारखं किंवा एकदम चांगला एक सुसज्ज माणसासारखं शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जसं की जर बघायला गेलं समजा आपल्या देशाच्या संरक्षणासाठी काय भांडवल गव्हर्नमेंटने काढून ठेवलेलं असतंय. दुसरं म्हणजे रेल्वे, रस्ते, रोड, ब्रिजेस ह्याच्यासाठी भांडवल काढलेलं असतंय. म्हणजे आरोग्यासाठी भांडवल काढलेलं असतंय, म्हणजे सरकारी दवाखाने जनावराचे किंवा माणसाचे आरोग्यासाठी किंवा शिक्षणासाठी जे काय भांडवल काढलेलं असतं. मग कुठल्या क्षेत्रात एखाद्या क्षेत्रात जर गव्हर्नमेंटने जर जास्त जर इन्व्हेस्टमेंट केली आणि जर कुठले जर जास्त अनाउन्समेंट केली तर याचा अर्थ असा होतो की त्या क्षेत्रातल्या ज्या काही कंपन्या आहेत त्या क्षेत्रातल्या कंपन्यांवर गव्हर्नमेंटचं जास्त फोकस असल्यामुळे त्या क्षेत्रातल्या कंपन्या येणाऱ्या वर्षात कुठेतरी गो करणार आहेत. त्यामुळं हे अर्थसंकल्प मराठी माणसांनी समजून घेणं महत्त्वाचं आहे. तरी पण बऱ्यापैकी तर मी तर तुम्हाला सांगणारच आहे, पण तरी पण तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर बऱ्यापैकी मराठी माणसांनी अर्थसंकल्प काय असतो आणि त्याचे कन्सेप्ट काय आहे, त्याचं विश्लेषण कसं करायचं, ह्या गोष्टी जर शिकायला गेलं तर सोप्या आहेत. पण परत आपल्या प्रत्येक मराठी माणसाने अर्थसंकल्पाची कुठेतरी व्याख्या शिकायला पाहिजे, अर्थसंकल्पाचं प्रत्येक मराठी माणसाला विश्लेषण यायला पाहिजे. म्हणून तर एक दोन तीन दिवसापूर्वी मी व्हिडिओ हा अपलोड करायला लागलो आहे. येणाऱ्या एक दोन दिवसात तुम्हाला जर हा व्हिडिओ जर चांगला इंटरेस्टिंग वाटला असेल अर्थसंकल्पाच्या बाबतीत तर तुम्ही आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या. तर व्यवस्थित जर एक जास्तीत जास्त जर लाईक दिल्या तर येणारा जो बी काय अर्थसंकल्प आहे, एक दोन ते तीन दिवसांनी जी बी काय एक फेब्रुवारी नंतर अर्थसंकल्प आहे त्याचं प्रॉपर विश्लेषण मी आपल्या चॅनलवर करून दाखवतो किंवा जेणेकरून आपल्या गव्हर्नमेंट येणाऱ्या वर्षात कुठं म्हणजे प्रॉपर आकडेवारी मी करून दाखवू शकतो. पण हा चॅनल नवीन असल्यामुळे आपल्या मराठी माणसांनी एक अर्थसंकल्प काय असतो ते जे बी काही नवीन लोक आहेत त्यांनी ह्या वर्षी कुठेतरी नवीन शिकायला पाहिजे आणि समजून घ्यायला पाहिजे, त्याचा अभ्यास करायला पाहिजे. तर चॅनल आवडला असेल, व्हिडिओ आपला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, subcribe kara आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ येणार आहे तुमच्यापर्यंत सहज पोहोचते. ओके, धन्यवाद.